बापू पाणी पडी गया का संध्याकाळ
आता हो, पाणी पण ना
नाना मला दाख
तीन राणी ते कोणतं आई नाही पडे म्हणजे काही
आई फिराना. पुढे
बघा, इकडे या मग.
ले बोल ले असं जाय उचली आणि परत तसं मा वाकरवर लावतो नको पैसे का ते पण साठी काला करता काय
आणि एकच मारा एकच मारा दोन दोन लोक ते बियाणं करता शास्त्र करा नाही हो बियाणं का मग काय वार पडते का
परत ना वार बियाणं काय काम थांबवला तुम्ही.
मग बंद करा एक चालू नाही ना डबल मारले मग
सुभाष सोनजी पाटील, राहणार बांभोरी बुद्रुक, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. या आमच्या शेतामध्ये मजुरांअभावी आम्ही ट्रॅक्टरद्वारे मकाची पेरणी करतो आहे आणि आपल्या गावामध्ये मजूर टंचाईमुळे तीनशे रुपये रोज बायांचे असतो, त्याच्यामुळे आम्हाला परवडत नाही. हे ट्रॅक्टरद्वारे पुरत आहे.
ट्रॅक्टरची कशी रोजंदारी दिली जाते?
ट्रॅक्टरचे एका थैलीचे साडेसातशे रुपये आहे.
किती एकर शेत जमीन आहे तुमची?
हे सोळा बिघा जमीन आहे आमची.
आणि एका दिवसाला त्या या यांत्रिकरणामुळे किती ब- हे काम होतं?
हे यंत्रणामुळे अडीच ते तीन तासामध्ये काम होऊन जातं आणि बाया लावल्या असत्या तरी पंचवीस ते तीस बायांमध्ये लागलं असतं आणि हे मटेरियल वेगळं दिलं असतं. हे ट्रॅक्टरमध्ये मटेरियल पण असतं आणि बियाणं पण असतं.
म्हणजे दोघं एकाच वेळेस रासायनिक खते पण आणि बियाणं पण एकाच वेळेस.
हो, रासायनिक खते पण बियाणं पण एकाच ट्रॅक्टरमध्ये.
काय सांगाल शेतकऱ्यांना तुम्ही, काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांचा आम्हाला भरपूर त्रास होतो आहे, मजूर मिळत नाही आणि मजुराअभावी शेतकरी त्रस्त झालेला आहे. त्याच्यामुळे हे यंत्रणा, ट्रॅक्टर यंत्रणा हे करत आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
इतर शेतकऱ्यांनाही सांगणार की मजुरांना आपल्याला मजूर मिळत नाही, त्याच्यापेक्षा हे ट्रॅक्टरद्वारेच आपल्याला हे करावं लागेल.